Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत वारकऱ्याचे मनोगत मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मी एक वारकरी आहे. नुकतीच वारी पूर्ण करून आलो आहे. कितीही अडचणी आल्या तरी मी वारी कधी चुकवत नाही. वारी करायचा शिरस्ता आणि ही तुळशीची माळ मला माझ्या वडिलांकडून मिळाली आहे. जर शेतीवाडी मला वंशपरंपरेने मिळत असेल तर वडिलांची भक्ती निष्ठा ही पण वंशपरंपरेने का मिळू नये? पण एक गोष्ट नक्की, ही भक्ती काही मी आंधळेपणाने स्वीकारलेली नाही. मी शेतकरी आहे. मला शेती करायला आवडते. मी सुशिक्षित आहे, पदवीधर आहे, तरी पण वारीला जायलाही मला आवडते. वारी हे सर्व वैष्णवांचे विद्यापीठ आहे. या विद्यापीठात आम्हाला मिळणारे टॉनिक, जीवनसत्व हे आम्हाला वर्षभरासाठी पुरते. किंबहुना वर्षभरात येणाऱ्या विविध अडचणींवर आम्ही याच जीवनसत्वामुळे मात करतो. वारी आणि वारकरी हे महाराष्ट्राचे एक आगळे वैशिष्ट्य आहे. दरवर्षी लाखो भक्त आळंदीपासून पंढरपूरपर्यंत चालत जातात. या दिंडीत सर्व जाती धर्माचे लोक असतात. सर्व वयाचे, अगदी वृद्धांपासून युवकांपर्यंत सर्वजण 20-21 दिवस बरोबर असतात. सर्व गैरसोय सहन करतात, कारण त्यांना ती गैरसोय वाटतच नाही. त्यांची जात, त्यांचा धर्म एकच असतो. ते सर्वजण त्या एकाच पंढरीची लेकरे असतात. ज्ञानेश्वर, तुकाराम आणि इतर संतांचे अभंग गुणगुणत चालतात. त्या नामस्मरणात दंग असल्यामुळे त्यांना चालण्याचे कष्टही वाटत नाहीत. नाचत गात कीर्तन करीत वेगवेगळे खेळ खेळत हे लाखो वारकरी जेव्हा एवढी वाट तुडवतात तेव्हा ते केवळ भक्तिरूपच झालेले असतात. त्यामुळे या वारीच्या काळात आलेल्या अडचणी, आजारपण या सगळ्यांवर ते मात करू शकतात. लाखो लोक एवढे एक दिलाने कसे एकत्र राहू शकतात याचेच देशी परदेशी लोकांना नवल वाटते. अनेक विद्वान अभ्यासू लोकही या वारीत असतात. समाजशास्त्रज्ञ डॉक्टर इरावती कर्वे या स्वतः वारीबरोबर आल्या होत्या. त्यांनी विठ्ठलाचा उल्लेख माय बॉयफ्रेंड असा केला होता. सर्वच वारकऱ्यांना विठोबा हा आपला सखा वाटतो आणि या सख्याला भेटायला जाताना ते आपले तन मन श्रम सर्व त्याच्या पायाशी अर्पण करून विठ्ठलमय होतात. मित्रांनो, वारकरी आणि त्यांची दिंडी ही खरी भक्तीची पेठ आहे. मृग नक्षत्रावर शेताची पेरणी करून तो वारीला जातो आणि पंढरपुराच्या देवळाचा केवळ कळस पाहून देखील तो सुखावतो आणि मिळेल त्या वाहनाने परत फिरतो.
कारण त्याचे शेतातील कामे त्याची वाट पाहत असतात. वारीहून आल्या आल्या दुप्पट जोमाने तो कामाला लागतो. कोणत्याही इतर फळाची त्याला अपेक्षा नसते, कारण वारीचे फळ त्याला मनोमन मिळालेले असते. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आणि वारकऱ्याची मनोगत तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि तुम्हीही कधी वारीला गेले आहेत का हे सुद्धा नक्की मला आवडेल ऐकायला. तर आजच्या या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.